नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं एक नव्या यूट्यूब चॅनलमध्ये Marathi JK Coding Pathshala. तर आपण या चॅनलवर Coding ही भाषा, Coding जी लँग्वेज राहील किंवा जी भाषा राहील आपण ती मराठीमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. कारण काही विद्यार्थ्यांना मराठीमध्ये लवकर समजतं, आपल्या मातृभाषेमध्ये लवकर समजतं. तर आपण एक नवीन चॅनल चालू केला आहे Marathi JK Coding Pathshala. तर यावर मी तुम्हाला खूप साऱ्या फ्री सिरीज प्रोव्हाइड करणार आहे. जसं की आपलं प्रोग्रामिंग लँग्वेज झालं, C झालं, CPP झालं, जावा झालं, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या चॅनलवर शिकवणार आहे. पण त्याआधी खूप साऱ्या मुलांना आताच्या वेळेला जर बघितलं तर खूप साऱ्या मुलांना हा प्रश्न पडलाय की AI आलंय, ChatGPT आलंय, सगळा कोड तर ते पूर्णपणे तेच देते, तर काय गरज आहे आपल्याला प्रोग्रामिंग लँग्वेज शिकायची किंवा कोणती पण Coding लँग्वेज शिकण्याची काय गरज आहे असं खूप साऱ्या मुलांना हा प्रश्न पडलाय. तर पण एक लक्षात ठेवा मित्रांनो की कधी पण आपल्याला बोललं जायचं की मशीन कधीच माणसाला रिप्लेस करू शकत नाही. तर तसंच काहीतरी आपल्या AIचं पण आहे की आता कोणती पण आपण गोष्ट घ्या, समजा एखादा फ्रीलान्सर आहे. तर फ्रीलान्सर काय आहे तुम्हाला माहीत नसेल, पण मी सांगेल तुम्हाला की म्हणजे असा व्यक्ती की जो वेबसाईट वगैरे बनवून देतोय किंवा एखादी कंपनी आहे ती काय करते की त्यांचे प्रोजेक्ट वगैरे बनवून देते. पण जर तिथं असे डेव्हलपर भरले गेले की ज्यांना Codingच येत नाही, पण त्यांना ना ही जॉब करायला AI टूलचा यूज करून ते वेबसाईट बनवायला लागले, खूप चांगली गोष्ट आहे. पण समजा एखादा क्लायंट आला त्यांच्याकडं किंवा त्यांच्याकडे एखादी क्लायंट आला आणि त्यांनी सांगितलं की मला अशी अशी त्याचं काहीतरी प्लॅटफॉर्म आहे किंवा एखादं दुकान आहे, त्या दुकानासाठी त्यांनी काही सांगितलं की एक वेबसाईट बनवून दे, तर तो काय करेल, ती वेबसाईट बनवेल AI टूलच्या मदतीने. म्हणजे त्याला Coding नॉलेज काय शून्य आहे, पण तो काय करेल, वेबसाईट बनवेल. तो ChatGPTचा यूज करून, AI टूलचा यूज करून तो वेबसाईट बनवून पण टाकेल. पण एक लक्षात ठेवा की समजा ग्राहकाला जसं पाहिजे, ग्राहकाला जसं कस्टमायझेशन पाहिजे, त्याच वेळी जर त्याला चेंजेस करायला लावले त्या कोडमध्ये, तर परत काय करेल, AIचाच यूज करेल. पण AI जसं कस्टमरला पाहिजे तसं आउटपुट आपल्याला देऊ शकत नाही, आउटपुट काय देऊ शकत नाही. त्याला जर त्यामध्ये चेंज करायचं असेल, ग्राहक जसं सांगतो तसे चेंजेस करायचे असेल, तर त्याला त्या Coding लँग्वेजचं पूर्णपणे नॉलेज पाहिजे. म्हणजे की HTML, CSS, JavaScript, React झालं, या गोष्टी त्याला माहीत पाहिजे की हे कसं ॲक्च्युअलमध्ये कसं परफॉर्म होतं, कसं याचं एक्झिक्युशन होतं, काय कसं होतं, याच्यामध्ये चेंजेस कसं करता येईल आपल्याला. त्याचं नाव बदलायचं तर नाव चेंज करावं लागेल, नाही तर किती मोठी प्रॉम्प्ट द्यावं लागेल माहिती आहे का. प्रॉम्प्ट म्हणजे सांगतो मी तुम्हाला नंतर. प्रॉम्प्ट म्हणजे की जे आपण ChatGPTला ते देतो ना इन्फॉर्मेशन की आपल्याला काय पाहिजे, ते जी गोष्ट आपण ChatGPTला देतो ना ती आपल्याला मिळवायची असेल तर आपण तिला काहीतरी इन्स्ट्रक्शन देतो ना, त्याला प्रॉम्प्ट म्हणतात. तर आपण इथे प्रॉम्प्ट दिली आणि कोड आला असं नाही होत. आता कोडचा यूज केला VS Code एडिटरमध्ये किंवा कोणते पण कोड एडिटर ID वापरला आपण आणि त्याच्यामध्ये तो कॉपी पेस्ट केला, पण त्याला कस्टमरने सांगितलं का बाबा माझं नाव चेंज कर बुवा असं, किंवा माझा लोगो चेंज कर, पण किंवा माझं जे इन्फॉर्मेशन आहे ती चेंज कर, क्लायंटमध्ये मला काही दुसऱ्या गोष्टी म्हणजे आपले युजर्स आहे त्यांचा डेटा मला असा नको आहे, वेगवेगळ्या कस्टमाइज फॉर्ममध्ये पाहिजे किंवा कार्डमध्ये पाहिजे. हे जर त्याला हे जर त्याला असं समज की त्याला जर कोडिंगचं नॉलेज नसेल ना, तो हे करू शकणार नाही. आलं ना? तर तुम्ही कोणताही पण अशी गोष्ट डोक्यात घेऊ नका की Coding शिकण्याची गरजच नाही बुवा, AI आलंय तर AIच सगळं करून घेणार आहे, असं काहीच नाही. तुम्हाला जो फ्लो आहे की आपल्याला कोणती पण पहिली प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करावं लागेल, तुम्हाला त्याचे लॉजिक समजून घ्यावं लागेल आणि लॉजिक समजून घेतल्यानंतरच तुम्ही नंतर जे AIचा वापर करून तुमची प्रोडक्टिव्हिटी जास्त वाढू शकता. आता प्रोडक्टिव्हिटी वाढवणार म्हणजे कसं वाढवणार की जे काम तुम्हाला 10 दिवस लागत होते ना करायला, आता तुम्ही ते एका दिवसात पण करून टाकशाल किंवा 2 दिवसात पण करून टाकशाल. आलं ध्यानात? म्हणजे आता तुम्ही कंपनीमध्ये जे लोक कंपनी त्यांना पण विचारलं ना, ते तुम्हाला काय सांगतील माहिती आहे का? हेच सांगतील की आता डेव्हलपरची नीड आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण जे काम 10 दिवस लागत होते आता ते एक एक दिवसात, 2-2 दिवसात लोक करून टाकताय आणि एकच माणूस ते काम करतोय. म्हणजे काय झालं तिथं की तिथं जे आता डेव्हलपर आहे ते डेव्हलपर कसे पाहिजे की ज्यांना Coding नॉलेज पण स्ट्रॉंग पाहिजे आणि AI टूलचा पण यूज करून करता आला पाहिजे. तर इथून पुढे जे तुम्ही Coding शिकशाल ना, त्याच्यासोबत तुम्हाला Coding नॉलेज पाहिजेच. त्याच्यासोबत AI tool आलेले, ChatGPT कसं यूज करताय, AI टूलचा कसा यूज करता, कोणतं टूल हे वापरलं गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती पाहिजे. जसं की GitHub Copilot तुम्ही ऐकलं असेल की नाही, अजून नसेल ऐकलं, ChatGPT तर ऐकलंय ना? तर ChatGPTवर बघा तुम्ही, तुम्हाला जे पण पाहिजे ते सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन आणि जसं पाहिजे तसं मिळतं, पण त्याचा यूज आपल्यालाच करायचा राहतो. कारण की म्हणजे असं समजा की ChatGPT फक्त किंवा AI फक्त काय एक सीडी आहे, पण त्या सीडीवर आपलं चढण्यासाठी आपल्याला त्या गोष्टीचं नॉलेज पाहिजे. आलं ना? तर कोणती गोष्ट शिकण्याच्या आधी म्हणजे कोणती गोष्ट तयार करायचं असेल, त्याच्यामध्ये चेंजेस करायचे असेल किंवा तुम्हाला तुमचं काम व्यवस्थित करायला पाहिजे, जसं ग्राहकाला जसं पाहिजे, क्लायंटला जसं पाहिजे तसं जर करायचं असेल तर तुम्हाला त्या Coding नॉलेजचं पूर्ण नॉलेज पाहिजे. आलं ना? तर कोणतीही अशी गोष्ट आणू नका की प्रोग्रामिंग लँग्वेज आता शिकण्याची गरजच नाही, असं काहीच होणार नाही. तुम्हाला प्रोग्रामिंग लँग्वेज शिकावंच लागेल. आलं ना? आता तुम्ही म्हणशाल सर हे तुम्ही कोणत्या बेसिसवर सांगताय, तर मी काय करतो आता ChatGPTलाच विचारतो की आता मी काय करतो की डायरेक्टली AIलाच विचारतो की खरंच Coding शिकण्याची गरज नाही का? तर AIला विचारतो ना, का AI आलंय किंवा AI tools आलंय म्हणून Coding शिकण्याची गरज नाही का?
AI आल्यामुळे Coding शिकण्याची गरज संपलेली नाही. उलट AIमुळे Codingचे महत्त्व अधिक वाढले आहे. AI tools Codingची काही कामे सोपी करू शकतात, परंतु तुम्हाला अजूनही हे टूल्स कसे वापरायचे आणि त्यांची आउटपुट कशी समजायची हे माहीत असणे आवश्यक आहे. AIमुळे Coding शिकणे अधिक महत्त्वाचे का आहे याची काही कारणे येथे आहेत. AI tools तयार करणे. AI tools तयार करण्यासाठी आणि त्यांना प्रभावीपणे वापरण्यासाठी Coding कौशल्ये आवश्यक आहेत. AI समस्या सोडवत नाही. AI tool स्वयंचलितपणे समस्या सोडवत नाहीत. तुम्हाला अजूनही समस्यांचं विश्लेषण करणे, उपाययोजना तयार करणे आणि AI टूल्सना योग्य सूचना देणे आवश्यक आहे. AI बदलत आहे. AI तंत्रज्ञान वेगाने बदलत आहे. नवीन AI tools आणि तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्यासाठी Coding कौशल्ये आवश्यक आहेत.
तर आलं ना की तुम्ही किती पण कोणाचं पण काही ऐकू नका. तुम्हाला या AI tool, AIचा यूज जरी करायचा असेल ना, तरी पण तुम्हाला Coding शिकणं तितकंच इम्पॉर्टंट आहे. तर असंच जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Marathi JK Coding Pathshala. यावर मी तुम्हाला सगळे C, CPP, Java किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की कोणती प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्ही चूज केली पाहिजे लॉजिक बिल्डिंगसाठी, या सगळ्या गोष्टी मी डिस्कस करणार आहे. तर तुम्हाला एकच करायचं की जेवढे पण मित्र ज्यांना आपल्या मातृभाषेमध्ये Coding शिकायची त्या सगळ्या लोकांपर्यंत हा चॅनल पसरवा आणि त्यांना या चॅनलबद्दल माहिती द्या की की काय काय चाललंय, काय नाही. आलं ना? आणि मी तुम्हाला पूर्ण प्रॉपर नॉलेज देईल की AI सोबत तुम्ही Coding कशी करायची आणि कसं तुम्ही लॉजिक शिकलं पाहिजे. म्हणजे पूर्ण जो आपण फ्लो आहे तो पूर्ण पूर्ण समजून घेऊ की ट्रॅडिशनल वेने कसे लँग्वेज शिकवतो, तो तुम्हाला शिकावेच लागेल. त्याच्यासोबत मी तुम्हाला सांगेल की AIचा यूज करून तुम्ही Coding कशी शिकली पाहिजे, कारण जी ChatGPT जी बनलं आहे ना, त्याच्यासाठी पण Codingच केली आहे. आलं ध्यानात? आणि AIने पण तेच सांगितलं. तर हेच होतं या व्हिडिओमध्ये. नंतर आपण पुढच्या ज्या गोष्टी तयार करण्यासाठी या चॅनलला जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.